नमस्कार, मी विद्या. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी, दिवाळीचा दुसरा सण. तर यावर्षी त्रयोदशी ही 18 ऑक्टोबर म्हणजे शनिवारी धनत्रयोदशी आहे. तर धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करायची, त्याचप्रकारे या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचप्रकारे आपल्याला या दिवशी 13 कणकेचे दिवे लावायचे आहे, तर ते कुठे लावायचे आहे, कसे लावायचे आहे आणि का लावायचे आहे. त्याचप्रकारे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी दीपदान करायचं आहे. मुळातच धनत्रयोदशीचा हा पूर्ण दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, त्याचप्रकारे या दिवशी कोणकोणत्या महत्त्वाच्या सेवा आहेत की त्या आपल्याला आपण केल्याच पाहिजे, त्यामुळे आपल्या घराचं कल्याण होतं. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अगदी साधी आणि सोपी पूजा मांडणी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण धन्वंतरी देवता यांची पूजा करत असतो. तर धन्वंतरी देवता ही आरोग्याचं प्रतीक आहे. तर त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभतं. धन्वंतरी देवता हे आरोग्याचे देवता आहे. मग त्यांची पूजा केल्याने आपल्याला वर्षभर चांगलं आरोग्य लाभो, त्यासाठी आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला छान तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नेहमीच आपण सणासुदीला मुख्य दरवाजा स्वच्छ करून आपला उंबरा जो आहे त्याला हळदीचा लेप वगैरे लावून छान त्यावरती स्वस्तिक वगैरे काढतो. सेम तसंच धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला घराबाहेर छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. मी म्हणत नाही की तुम्ही खूप मोठी रांगोळी काढा, परंतु तुम्हाला छोटीशी का होईना रांगोळी काढा. तुम्ही जे बाजारामध्ये जे रेडीमेड साचे असतात ते वापरून रांगोळी काढली तरीही चालते, परंतु त्या दिवशी रांगोळीला खूप महत्त्व आहे. हे बघा, आपलं धन म्हणजे काय? पैसा, सोनं, चांदी, नाणं वगैरे अजिबात नाही. तर आपलं धन म्हणजे आपलं आरोग्य. तर आपलं आरोग्य निरोगी असलं तर आपण नोकरी वगैरे काही गोष्टी करू शकतो, पैसे कमवू शकतो. परंतु आपलं शरीरच आपलं साथ देत नसलं तर मग आपण काहीच करू शकत नाही, मग आपली प्रगती होणार नाही. मग त्याचमुळे आपल्याला आपलं घर, आपलं आरोग्य, आपल्या घरच्यांचं आरोग्य नीट राहण्यासाठी आपल्याला या दिवशी आपलं धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे. हे बघा, खूप लोक या दिवशी धनाची पूजा करत असतात. दुकानदार धनाची पूजा करत असतात. त्याचप्रमाणे काही बिझनेसमॅन जे मोठे मोठे लोक आहेत ते या दिवशी धनाची पूजा करत असतात. तर धन म्हणजे जे सोनं, चांदी, नाणं वगैरे आहे त्याची पूजा करत असतात. तर प्रत्येकाची प्रथा वेगळी असू शकते. तर आपलंच बघा ना महिलांनो, आपलं माहेरकडे वेगळी प्रथा, सासरकडे वेगळी प्रथा आहे. तर तेच आपल्याकडे जी प्रथा आहे त्या प्रथे परंपरेनुसार तुम्ही सोनं, चांदी, नाणी यांची पूजा करू शकता. तर गाव ओलांडलं, रेष ओलांडली म्हणजे आपलं प्रथाही बदलत असतात. त्यामुळे आपल्या प्रथेप्रमाणे तुम्ही या दिवशी सोनं, चांदी, नाणं म्हणजेच धनाची पूजा करू शकता. पण ही जी बेसिक पूजा आहे ज्याला आपण विधिवत म्हणजेच आपण ज्याला म्हणतो की या दिवशी कशाला महत्त्व आहे, तर ही पूजा तुम्ही नक्की करा. कारण की आणि त्यानंतर तुम्ही सोनं, चांदी, नाणं वगैरे हे त्यांची पूजेमध्ये ठेवून त्यांचीही तुम्ही त्या दिवशी पूजा करू शकता. चला
आता सर्वात पहिले पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. त्यानंतर बाकीची जी सविस्तर माहिती आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर हे बघा, पूजेच्या चौरंगाभोवती तुम्ही सर्वात पहिले छान रांगोळी काढून घ्यायची आहे. आता मी व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे मी पूजेच्या चौरंगाभोवती रांगोळी काढलेली नाही. बघा, हा चौरंग आहे, तुम्ही पाट पण घेऊ शकता. त्यावर आपल्याला स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आपण काळा रंगाचं वस्त्र सोडून दुसरं कोणत्याही रंगाचं वस्त्र अंथरू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पूजेच्या ठिकाणी आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. दिवा अगरबत्ती लावून आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करत असतो. तर मी आता इथे पहिले दिवा लावून घेते. पूजा करायच्या पहिले महिलांनी डोक्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि पुरुषांनी डोक्याला टिळा लावायचा आहे. घरातील सर्वांना पूजेच्या ठिकाणी बसायचं आहे आणि एकानी पूजा करायची म्हणजे स्तोत्र मंत्र वगैरे म्हणायचं आहे आणि सर्वांनी या पूजेचा लाभ घ्यायचा आहे. आता सर्वात पहिले आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करायचं म्हणजे सगळ्यात सोपं आहे. आपल्या डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः आणि नंतर हे पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला हातामध्ये डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. परत हे पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. परत तिसऱ्यांदा आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला बोलायचं आहे की ओम ओम माधवाय नमः आणि हे पाणी परत आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. परत आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे.
झाल्यानंतर परत डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे. त्यात आपल्याला थोडंसं हल्दी, कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत आणि फूल असेल तर फूल घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला संकल्प करायचा आहे की मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेली विद्या नावाची परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या घरात माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल सुरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात व एकोपा राहण्यासाठी यथाशक्तीने यथाज्ञानाने दीपावली निमित्त श्री धनत्रयोदशी पूजन करीत आहे. माझ्या घरातील सर्वांचे आयु, आरोग्य अतिशय उत्तम राहू देत. माझ्या घराला लागलेले वाईट दोष, गरिबी, कटकटी या जादू या जाऊ दे, असं अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ताम्हणा म्हणजे जे फूल, अक्षदा वगैरे सोडून द्यायचे आहे. जे बाकी पाणी उरलेलं आहे ते आपल्याला तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. लक्षात ठेवा, कधीही आपण हे उष्ट पाणी तुळशीला टाकायचं नाही, कारण तुळशी स्वतः एक देवता आहे. आता सर्वात पहिले आपल्याला कळशाची स्थापना करून घ्यायची आहे. कळशाच्या स्थापनेसाठी खाली मी अक्षदा टाकलेली आहेत. हे बघू शकता तुम्ही, खाली मी अक्षदा टाकलेली आहे. त्यावर हा तांब्याचा तांब्या आहे, त्यावर स्वस्तिक काढून घेते. हे बघा, स्वस्तिक हे परिपूर्ण काढून घेतलेलं आहे. स्वस्तिक मध्ये 4 थेंब आणि कडेनं 2 रेषा. पाच विड्याचे किंवा आंब्याचे पानं घ्या. माझ्याकडे विड्याचे पाने नव्हते म्हणून मी आंब्याचे पानं घेतलेले आहे. हा भरलेला तांब्याचा तांब्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि 1 रुपया सुपारी टाकून हा तांब्या आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. आणि नारळ आणि हा नारळाचा जो शेंडा आहे तो हा तुम्हाला वरच्या दिशेने ठेवायचा आहे. व्यवस्थित असं हे नारळ तुम्ही ठेवा. आपण जेव्हा समोर बसतो तर आपल्याला डाव्या हाताला कळशाची स्थापना करायची आहे. आता कळशाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता हे सर्व झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पा यांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना करताना अगदी आपण नेहमी करतो तशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्थापना करायची आहे. 11 वेळेस पाण्याने किंवा दुधाने ओम गण गणपतये नमः असं म्हणून आपल्याला त्यांच्यावर अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं 11 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. हे झाल्यावर आपल्याला बाप्पाची मूर्ती आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे. इथे बघा, मी 2 विड्याचे जोडपान घेतलेले आहे, त्यावर अक्षदा टाकलेल्या आहेत, त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती आता मला स्थापन करायची आहे.
गणपती बाप्पाला सर्वात पहिले हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून त्यांचा मान सन्मान करायचा आहे. हे गणपती बाप्पा, मी तुला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करीत आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला मी तुम्हाला दुर्वा, जास्वंदाचे फुलं अर्पण करत आहे, नैवेद्य अर्पण करत आहे. नैवेद्य म्हणून मी तुम्हाला गुळाचा नैवेद्य अर्पण करत आहे. आता नैवेद्य अर्पण करायच्या पहिले आपल्याला भरीव पाण्याचा चौकोन बनवायचा आहे आणि त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्याभोवती आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. आणि बाप्पाला प्रार्थना करायची आहे, निर्विघ्नपणे माझी जी पूजा आहे ती पार पडू देत आणि दिवा अगरबत्तीने एकदा ओवाळून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेची स्थापना करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती, नाही तर सुपारी स्वरूपात तुम्ही स्थापना करू शकतात किंवा देवघरातील लक्ष्मी मातेची मूर्ती घेऊन अभिषेक करायचा आहे. अगदी सोपा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्राचा आपल्याला 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने, परत 11 वेळेस पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती ही आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि नंतर 2 विड्याच्या पानांवर मी अक्षदा टाकून घेतलेली आहे आणि त्यावरती मूर्ती स्थापन करून द्यायची आहे. नंतर आपल्याला लक्ष्मी मातेचा मान सन्मान म्हणून आपल्याला त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे. नंतर अगरबत्ती दिवा दिव्याने ओवाळून आपल्याला लक्ष्मी मातेचा नमस्कार करायचा आहे. नंतर आपल्याला धन्वंतरी भगवानांची पूजा करायची आहे. फोटो असेल तर फोटो, फोटो नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपातही पूजा करू शकतात. आणि लक्षात ठेवा, गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला कलश आला पाहिजे. धन्वंतरी देवताच्या पण उजव्या हाताला कलश आलेला आहे आणि आपण समोर बसू तर आपल्या डाव्या हाताला अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडायची आहे. आता धन्वंतरी देवाची आपल्याला पूजा करायची आहे. हे धन्वंतरी देवता, मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, अक्षदा अर्पण करत आहे, नंतर फूल अर्पण करत आहे. धन्वंतरी देवता हे विष्णूचे अवतार आहेत, त्यामुळे त्यांना आपण तुळशी सुद्धा अर्पण करायची. जमेल तितकी जास्त तुळशी धन्वंतरी देवाला अर्पण करायची आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर धन्वंतरी भगवान यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य म्हणून मी इथे धने आणि गुळाचा, धने आणि गुळाला खूप महत्त्व आहे. इथे मी पाण्याचा भरीव चौकोन करते आणि त्यावर धने आणि गुळाचा नैवेद्याची वाटी ठेवते, त्याभोवती पाणी फिरवते आणि धन्वंतरी भगवानांना तो आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे.
आता हे बघा, या सर्व गोष्टी इतर काय आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर धन्वंतरी देवता हे आरोग्याचे देवता आहेत, त्यामुळे आपल्या घरात ज्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टीने लाभदायक असतात त्या घ्यायच्या आहेत. जसं की मी इथे घेतलेलं आहे लवंग, मिरी, वेलदोडे, हळकुंड, म्हणजे हे सर्व मसाल्याचे पदार्थ आहेत, तर हे आपल्या आरोग्यासाठी लाभदायक आहेत, त्यामुळे आपल्याला आज याची पूजा करायची आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम, पुन्हा मनुके घेतलेले आहे. पुन्हा तुम्ही अंजीर वगैरे जे ड्रायफ्रूट्स असतात त्याची पूजा करू शकतात. त्या आता येथे मी 5 धान्य घेतलेले आहेत. मुगाची डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ, तांदूळ, पुन्हा हरभऱ्याची डाळ, जे की आरोग्याच्या दृष्टीने चांगले असतील. तुम्ही 7 धान्यही घेऊ शकतात. महत्त्वाचं काय आहे की ज्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असतात त्यांची आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी इथे अद्रक घेतलेलं आहे. त्यानंतर हे कोरफड, कढीपत्ता, त्यानंतर तुळशी, कढीपत्ता आहेत, पुदिना आहेत, या औषधी वनस्पती आहेत. तुमच्याकडे ज्या काही औषधी वनस्पती आहेत त्या तुम्ही या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. या सर्व गोष्टींना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, कारण आपल्या आरोग्याच्या संबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या सर्वांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहेत. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे ज्या गोष्टी असतील त्यांचीही तुम्ही पूजा करायची आहेत. हे बघा, कोणी कोणी या दिवशी धनही पूजले जाते. तर तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये काही पैसे, सोनं, नाणं, चांदी वगैरे असेल तर या पूजेत ठेवून त्यांना तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्ही त्यांची पूजा करू शकतात. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आरती, त्यानंतर विष्णू भगवानांची आरती, लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. या दिवशी सर्वांना धन्वंतरी देवतेला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की धन्वंतरी देवता माझ्या घरातील सर्वांनाच निरोगी आरोग्य आयुष्य लाभो, ही त्यांना प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी कोणकोणती सेवा करायची आहे, तर या दिवशी संध्याकाळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्री विष्णू सहस्त्रनाम, पुन्हा एक वेळेस गीतेचा 15वा अध्याय, त्यानंतर एक वेळेस रामरक्षा स्तोत्र, त्याचबरोबर एक वेळेस कालभैरवाष्टक आणि एक वेळेस महामृत्युंजय मंत्र. याशिवाय तुम्हाला धन्वंतर मंत्राचा जप करायचा आहे. धन्वंतरी मंत्र ही मी तुम्हाला स्क्रीनवर देते, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देते.
चला तर आता तुम्हाला कळालंच असेल की या दिवशी कशाला महत्त्व आहे, पुन्हा कोणता मंत्रोच्चार करायचा आहे, त्याचप्रकारे कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, त्याचप्रकारे आपल्याला विधिवत पूजा मांडणी कशी करायची आहे. तर आता याच दिवशी आपल्याला संध्याकाळी 13 कणकेचे दिवे बनवायचे आहे. कणकेचे दिवे म्हणजे आपल्याला गव्हाच्या पिठापासून दिवे बनवायचे आहेत. त्या गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, आपल्याला मीठ टाकायचं नाही, फक्त गव्हाचं पीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपल्याला 13 दिवे बनवायचे आहे. नंतर 13
दोन वातींची मिळून एक वात बनवायची आहे. असे आपल्याला 13 दिवे 13 दिव्यांनी आपल्याला आपण जी पूजा मांडणी केलेली आहे ती पूर्ण पूजा मांडणी आपल्याला उवाळून घ्यायची आहे. मी तुम्हाला कणकेचे दिवे हे स्क्रीनवर पण दाखवते. तर हे 13 दिवे म्हणजे कशाचं प्रतीक आहे? तर पहिला म्हणजे श्री गणेशासाठी दिवा असतो, दुसरा म्हणजे लक्ष्मी मातेसाठी, धन्वंतरी देवासाठी, कुबेर देवतेसाठी, कुलदेवतासाठी, यमराजासाठी, गौमातासाठी, वास्तुदेवासाठी, गृहदेवतांसाठी, कुलदेवतांसाठी, पितरांसाठी, सूर्यदेवतांसाठी, चंद्रदेवासाठी, अग्निदेवासाठी असे आपण 13 दिवे लावत असतो. तर त्यानंतर आपल्याला हे दिवे घराच्या दारात ठेवायचं आहे. एक दिवा अंगणात, देवघरात, नंतर तुळशीच्या कुंडीजवळ ठेवायचा आहे. आपण घरामध्ये जिथे पाणी पितो त्या जागेवर ठेवायचा आहे किंवा यमदीपासाठी आपण एक दिवा घराबाहेर म्हणजे दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. बघा, आपल्याला आपल्या घरातील सदस्यांचा मृत्यूपासून बचाव करायचा असेल तर एक दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेरची डस्टबिन असते त्या डस्टबिनजवळ एक दिवा आपल्याला ठेवायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं आहे. यमदीपदान म्हणजे काय, याच वेळी यमराजाला दीपदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, एक कणकेचा मोठा दिवा बनवायचा आहे किंवा तुम्ही मातीचाही दिवा घेऊ शकता. दोन वाती मिळून आपल्याला एक वात बनवायची आहे आणि आपण त्यामध्ये शुद्ध तूप किंवा शुद्ध तेल वापरू शकतो आणि तो दिवा आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला तो दिवा आपल्याला यमराजाला दीपदान करायचं आहे. नंतर आपल्याला जो दीपदान करत आहे त्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे की मृत्यूनाम देते दीपो दीपदान समर्पितम त्रयोदशा विशेषेण चिरायु सुकृत भवेत. हा या मंत्राचा आपल्याला तिथे मंत्रोच्चार करायचा आहे आणि आपल्याला यमराजाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सदस्यांना जो अपमृत्यू आहे तो टळू दे. तर अशा प्रकारे आपल्याला ही सर्व पूजा वगैरे व्यवस्थित करायची आहे. तर आता पूजेचा सगळ्यात शेवटचा टप्पा म्हणजे उत्तर पूजा कशी करायची. उत्तर पूजा म्हणजे आपल्याला ही पूजा जी आहे मांडलेली ती पूजा केव्हा काढायची, तर आपल्याला ही पूजा दुसऱ्या दिवशी काढायची आहे. आपण सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तिथे दिवा लावल्यानंतर आपल्याला तिथे साखर आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सर्व देवतांना हळद, कुंकू, अक्षदा वगैरे वाहून नमस्कार करायचा आहे, कलशाला नमस्कार करायचा आहे आणि सर्व देवतांना नमस्कार करून सांगायचं आहे की हे देवा, मी माझ्या मनोभावे साध्या भोळ्या मनाने तुमची पूजा केलेली आहे, तर काही चुकी झाली असेल तर मला माफी असावी. अशा प्रकारे तुम्ही देवतेला नमस्कार करून प्रार्थना करू शकता. त्यानंतर तुम्ही जे आपल्या इथे जे गूळ आणि धने आहे ते तुम्ही आणि तुमच्या घरातील सदस्य सर्व मिळून खाऊ शकतात. इथे जेवढे बी खाण्याचे पदार्थ आहेत ते तुम्ही सर्वजण मिळून खाऊ शकतात. त्यानंतर इथे काही औषधी वनस्पती आहेत, सॉरी मसाल्याचे पदार्थ जे आपण घेतले होते ते तुम्ही आपल्या घरामध्ये ठेवू शकतात, कारण की त्यांनी घरामधले काही मच्छर वगैरे बाहेर दूर पळून जातात. त्यानंतर कळशातलं जे नारळ आहे ते आपण फोडून त्यातला प्रसाद आपण खाऊ शकतो. त्यानंतर कळशातलं जे पाणी आहे ते आपण तुळस सोडून बाकी कोणत्याही झाडाला आपण ते टाकू शकतो. त्यानंतर राहिला प्रश्न धन्वंतरी देवाचा, तर तो धन्वंतरी देवाचा फोटो हा तुम्ही पॅक करून ठेवू शकतात किंवा देवघरामध्ये तुम्ही त्याची पूजा करू शकतात. जर सपोज देवघरामध्ये जास्त देव होत असतील तर तुम्ही तो फोटो पॅक करून दुसरीकडे ठेवून देऊ शकतात, किंवा सुपारी असेल तर ती सुपारी पॅक करून दुसरीकडे ठेवून पुढच्या वर्षी तुम्हाला ती सुपारी यूज करायची आहे. त्याचप्रकारे आपल्याला या दिवशी गोरगरिबांना दान करायचं आहे किंवा तुम्हाला किन्नरला दान करायचं आहे. आणि हो, किन्नरनी जर तुम्हाला जर त्याबदले 1 रुपयाचा शिक्का दिला तर तो तुम्ही अजिबात कुठे खर्च करू नका, तो तुमच्याजवळच ठेवा, कारण की त्यांनी दिलेला शिक्का हा अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर पैसे टिकत नसेल किंवा पैशाची काही प्रॉब्लेम असतील तर आपण या दिवशी देवाला लवंग चढवू शकतो, कारण की लवंग म्हणजे पैसा, पैशाने पैसा टिकतो, त्यामुळे आपल्याला अशी सेवा करायची आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे, पूजा कशी करायची, मंत्र कोणता बोलायचा, कोणकोणत्या सेवा करायच्या. तर चला पुन्हा भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.